नमस्कार. सायली आणि अर्जुन घरी आलेले असतात त्यावेळेला कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना म्हणते, तुमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे का, मला स्पष्टपणे सांगा. तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा अगं तू असं काय बोलतेस, माझं सायलीवरती खूपच प्रेम आहे, मी सायलीशिवाय राहू शकत नाही. तेव्हा कल्पना अर्जुनच्या जवळ जाते आणि अर्जुनच्या सनसनीत कानाखाली मारते. सायली काही बोलणार तेवढ्यात कल्पना सायलीला बोलते, तू गप्प बस, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, माझ्यासाठी तू परकी आहेस, तुझ्याकडून मला कसलीच अपेक्षा नाही, पण अर्जुन तू मात्र माझा होतास ना, तरी सुद्धा तू माझ्यापासून सर्व सत्य लपवलंस, असं का केलंस तू अर्जुन, असं करून तुला काय मिळालं बोल अर्जुन, मला उत्तर पाहिजे. तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा प्लीज समजून घे. तेव्हा मात्र कल्पना सायली आणि अर्जुनच्या तोंडावरती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकते. ते बघून सायली आणि अर्जुनला खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला कल्पना सायलीचा हात धरून तिला फरफटत बाहेर काढणार तेवढ्यात अर्जुन कल्पनाचा हात धरतो आणि तिला बोलतो, मम्मा थांब, तू काय करतेस, तुझं तुला तरी समजतंय का, तू असं नाही वागू शकत, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मम्मा मला मान्य आहे आमचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण कितीही काही झालं तरी आम्ही एकमेकांच्यात एवढे गुंतत गेलोय, एवढे गुंतत गेलोय की आता कितीही कुणीही प्रयत्न केला तरी आम्ही एकमेकांपासून कधीच लांब होऊ शकत नाही. मम्मा तू प्लीज असा विचार करू नकोस, तुझ्या अशा विचारांचा कंटाळा आलाय मला. खरं तर मला तुझे हे विचारच पटत नाही. खरं सांगायला गेलं तर तू नीट वागायला पाहिजेस मम्मा, तू तर सायलीला नीट ओळखतेस, तरी सुद्धा तू सायलीबद्दल असा विचार केलास, तिला परक म्हणालीस. मम्मा तू सायलीबद्दल असा विचार कसा काय करू शकतेस? अगं जरा विचार कर ना, सायली किती चांगली आहे, ते आपल्या घराला किती जोडून ठेवण्याचा प्रयत्न करतात. मान्य आहे तुला हा कागद भेटला, पण हा कागद आमच्या लेखी काही इम्पॉर्टंट नाही, आमच्या लेखी या कागदाला काडी मात्रही किंमत नाही. कितीही काही झालं तरी माझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे आणि मी माझ्या सायलीला माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. आज मी माझ्या सायलीजवळ प्रेम व्यक्त करायला गेलो होतो, पण आता मात्र मी तुमच्या सर्वांसमोर माझ्या सायलीला प्रपोज करणार आहे. आणि तो सायलीला प्रपोज करतो. तो सायलीला म्हणतो, सायली तुम्ही माझ्याशी लग्न कराल, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. मला मान्य आहे आपलं लग्न एका अशा परिस्थितीत झालं, ती परिस्थिती खूपच बिकट होती. खरं सांगायचं तर त्या परिस्थितीत आपण काय करतोय काय नाही हे आपल्याला समजत सुद्धा नव्हतं.
पण सायली, कधी मी तुमच्यात गुंतत गेलो कधी मला समजलंच नाही हो. सायली, खरंच मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. माझं खूप प्रेम आहे सायली तुमच्यावरती. सायली, माझ्यासाठी तरी तुम्ही लग्नाला तयार व्हा ना. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर, मी सुद्धा तुम्हाला आज प्रपोजच करणार होते. मला सुद्धा तुमच्याशी लग्न करायचं आहे अर्जुन सर, मला सुद्धा तुमच्यासोबत कायम राहायचं आहे. अर्जुन सर प्लीज असं नका ना करू. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सायली, आपल्या दोघांची मनं जुळलेत, आपल्याला कोणीही लांब करू शकत नाही. कुणाची किती हिंमत झाली तरी सुद्धा ज्याला जे प्रयत्न करायचे आहेत ते करू देत, पण मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अरे तुमची मनं जुळलेत, तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे, तर कशाला हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर आणि कशाला काय? सायली, अगं तुला मी मुलीसारखं मानलं, मुलीसारखं प्रेम केलं, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास. तेव्हा सायली बोलते, नाही आई, मी तुमचा विश्वासघात नाही केला. मुळात मी तुमचा विश्वासघात कसा करेन? आजपर्यंत मी जे काही केलं ते खरं तर अगदी आपुलकीने केलं. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही केलेलं नाही आई. जर का तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र कल्पना बोलते, अगं आहे ग तुझ्यावरती विश्वास आहे, पण हे सर्व बघितल्यानंतर मनाला खूपच भीती वाटायला लागले. सायली, असं वाटायला लागलंय की नको, खूपच भयानक आहे हे. उद्या जर का तुम्ही आमच्यापासून आणखीन काही लपवलं असेल तर? तेव्हा सायली बोलते, नाही आई, आम्ही तुमच्यापासून काहीही लपवलेलं नाही आणि काही लपवणार नाही. तुम्ही असा मुळात विचारच का करताय? आणि हे सर्व तुम्हाला कुणी सांगितलं आई? या प्रिया आणि अस्मिताताईने, आणि तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला. मान्य आहे कॉन्ट्रॅक्ट साईन झालं होतं, पण त्या कॉन्ट्रॅक्टच्या पेपरचा आमच्याशी काडी मात्रही संबंध नाही. खरं सांगायचं तर कॉन्ट्रॅक्टचे पेपर आमच्या लेखी एक कागद आहे, कागद. तेव्हा पूर्णाजी बोलते, कल्पना अगं काय करतेयस तू? पोरं म्हणतायत ना एवढं, आपण त्यांचं धूमधडाक्यात लग्न लावून देऊया, पण असा गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा प्रिया बोलते, पूर्णाजी अगं काय बोलतेस तू? या दोघांनी तुमचा विश्वासघात केला. मुळात अर्जुनचं सायलीशी लग्नच झालं नव्हतं, मग माझं लग्न आता अर्जुनशी लावायला काय हरकत आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, माझा जीव गेला ना तरी सुद्धा तुझ्यासारख्या मूर्ख मुलीशी मी लग्न करणार नाही, कारण मुळात मला तू आवडत नाहीस प्रिया. खरं सांगायचं तर माझ्या सायलीची जागा माझ्या मनातील कोणीही घेऊ शकत नाही, ती फक्त आणि फक्त सायलीची आहे, हे कायम लक्षात ठेव. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अर्जुन एवढं काय कमी आहे माझ्यात की या सायलीच्यात आहे ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय कमी आहे तुझ्यात? अगं काय कमी नाही विचार. खरं सांगायचं तर बोलायला गेलं ना तर शब्द सुद्धा अपुरे पडतील प्रिया.
अगं तुझ्यात घरातल्या माणसाला जोडून ठेवण्याचं अजिबात नाही. तू घरातल्या माणसांना जोडून ठेवू शकत नाहीस, तू तोडण्याची कामं करणार. तुला एकमेकांबद्दल आपुलकी नाही, मुळात तुला प्रेमच नाही, तुला फक्त तुझं तुझं दिसतं. पैसा हाच तुझ्यासाठी महत्वाचा आहे आणि सायलीसाठी पैसा महत्वाचा नाही तर तिची माणसं महत्वाची. प्रत्येक वेळेला ती त्या माणसांसाठी उभी राहिले, त्या माणसांसाठी काही नाही काहीतरी करत राहिले. फक्त याच्यामध्ये जर का कोणी फॉल्ट म्हणाल ना तर अस्मिताताई. अस्मिताताईसाठी कितीही काहीही करा तरी सुद्धा अस्मिताताई कधीच सुधारू शकत नाही. म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती वाकडीच राहणार, कितीही सरळ करण्याचा प्रयत्न करा. तसं अस्मिताताईचं झालंय, तिला कितीही सुधारण्याचा प्रयत्न करा पण ती मात्र तिच्या मेन मुद्द्यापासून हालतच नाही. तिने ठरवूनच टाकलंय अर्जुन आणि सायलीला त्रास द्यायचा, त्यांना वेगळंच करायचं आणि तिचं ते आपलं चालूच आहे. पण मम्मा आज तू मला एकदा तरी विचारायचंस ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे एवढं सगळं ऐकल्यानंतर बघितल्यानंतर काय तुला विचारणार आणि कसं तुझ्याशी बोलणार अर्जुन, तूच सांग. अरे मी तर पूर्ण हादरले हादरले. अरे या सायलीला मी जीव लावला, मुलीसारखं प्रेम केलं, पण तिने मात्र माझा विश्वासघात केला. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही हा, मुळात सायलीने तुमचा विश्वासघात केलेलाच नाही, कारण सायलीने मी जे काही सांगेल ते केलं, पण सायलीने मात्र प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगण्यासाठी माझ्याकडे प्रयत्न केले होते. तिने सांगितलं होतं आपण सांगूया, पण मी मात्र लपवत आलो, पण आता बस झालं. तुम्हाला कळलंय ना तर कळलंय, पण सायली माझी बायको आहे आणि कायम राहणार, त्यात काहीही बदल होणार नाही. तेव्हा प्रतिमा आत्या पूर्णाजीकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुनचं प्रेम जिंकेल का आणि प्रिया आणि अस्मिताला कायमचं घराबाहेर पडावं लागेल का? पूर्णाजी खरोखर सायली आणि अर्जुनचं धूमधडाक्यात लग्न लावून देईल का आणि कल्पना पुन्हा एकदा आपल्या लेकीला स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.